भारत एक आध्यात्मिक जनस्थान, जेथे अनेक साधू संतांचा वास आहे. याच अध्यात्माच्या जोरावर भारत हा भविष्यात विश्वगुरू बनण्याकडे वाटचाल करत आहे. संतांच्या या भूमीत एक तत्वदर्शी संत सध्या भारतातच नाही तर जगभरात प्रसिद्ध होत आहे. ते संत म्हणजे जगद्गुरू तत्वदर्शी Sant Rampal Ji Maharaj. Sant Rampal Ji Maharaj यांचे भारतातच नाही तर जगभरात अनुयायी आहेत. अशा या महान संतांचे आश्रम आपल्या महाराष्ट्रात अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात ढवळपुरी गावाजवळ होत आहे. तर आज SA news महाराष्ट्राची टीम आश्रमात जाऊन पाहणार आहे की कशा प्रकारे आश्रम निर्माण कार्य चालू आहे. तर आता आपण सतलोक आश्रम ढवळपुरी इथे पोहोचलेलो आहोत. तिथे अहिल्यानगरमधील पारनेर तालुक्यातील ढवळपुरी गावाजवळून फक्त 10 किलोमीटर अंतरावर या सतलोक आश्रम ढवळपुरीच्या निर्माणाचं कार्य सुरू आहे. आपण पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात इथे या आश्रमाच्या निर्माणाचं कार्य सुरू आहे. दर्शको, तुम्ही जाणून असाल की Sant Rampal Ji Maharaj यांचे पूर्ण भारतभरात 11पेक्षा जास्त आश्रम आहेत. त्यापैकीच एक हे आश्रम आता ढवळपुरी येथे बनत आहे. तर याच्या निर्माणाची संपूर्ण माहिती आज आपण घेऊया. तर आपण पाहू शकता तिथे खूप मोठ्या प्रमाणात दगडं ठेवलेली आहेत आणि कसलं तरी काम चालू आहे. आपण यांना विचारत की नेमकं काय काम इथे चालू आहे. तर आपलं नाव?
कौशलदास.
अच्छा, सर, आम्ही पाहू शकतो की इथे इथे मोठ्या प्रमाणात दगडं ठेवले आहेत, तर काय नेमकं इथे काम चालू आहे?
सर, टॉयलेट बाथरूमचं काम चालू आहे.
अच्छा, आणि हे दगड त्याच्यासाठी वापरणार आहे?
हो हो.
हा एक दगड मला विशिष्ट कलरचा आणि याचा वाटतोय सेक्टरचा, तर हा महाराष्ट्रात तर मिळत नाही, मग कुठून आणलाय का हा?
तर ह्या राजस्थानच्या पत्थर आहे सर.
राजस्थानमधून मागवला.
राजस्थानवरून आणलेले, बरोबर.
धन्यवाद.
Okay sir.
तर दर्शको, आपण पाहू शकतात की हा विशिष्ट प्रकारचा दगड स्पेशली राजस्थानवरनं मागवण्यात आलेला आहे. अशा बऱ्याचशा कन्स्ट्रक्शनचे काम इथे चालू आहे. तर आपण पुढेही जाऊयात आणि बघूयात की अजून काय कार्य इथे नेमकं सुरू आहे. तर जसं जसं आपण आतमध्ये येत आहोत तसं तसं मोठ्या प्रमाणात कन्स्ट्रक्शन आपल्याला बघायला मिळत आहेत. इथे एक जण आहेत, आपण त्यांना विचारूयात. सर, आपलं नाव?
नमस्कार, अक्षय कदम.
सर, इथे कसलं कन्स्ट्रक्शन चालू आहे?
इथे बाथरूम आणि टॉयलेट बनत आहेत. जे अनुयायी येणार आहेत इथे कार्यक्रमासाठी, त्यांच्यासाठी स्पेशली इथे पुरुषांची बाथरूमची व्यवस्था होणार आहे.
अच्छा, पुरुषांसाठी आणि महिलांसाठी वेगळं बाथरूम?
हो, पलीकडे महिलांची व्यवस्था, तिथे वेगळं बांधकाम चालू आहे.
अच्छा, धन्यवाद.
Thank you.
तर दर्शको, आपण पाहू शकतात की इथे पुरुषांसाठी आणि महिलांसाठी वेगवेगळ्या सुविधा करण्यात आलेल्या आहेत. हे जे कन्स्ट्रक्शन आता चालू आहे ते स्पेशली पुरुषांसाठी आहे. टॉयलेट बाथरूमचं काम इथे आता ग्राउंड लेवलवरती आहे, बेसिक जे आहे ते झालेलं आहे. थोड्याच दिवसात हे आपण पाहू शकता इतक्या मोठ्या प्रमाणात कामगार लागलेले आहेत, तर लवकरच हे पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे.
तर जे बाथरूमची इथे पुरुषांचं बनवण्याचं काम चालू आहे, तिथे ते पाईप लावत आहेत. आपण जरा त्यांच्याशी बोलूयात. सर नमस्कार.
सत साहेब भगतजी.
आपलं नाव?
तक्षकदास.
इथे तुम्ही पाईप लावतात, नेमकं काय आता काम चालू आहे हे पाईप?
ही बाथरूमची सेवा चालू आहे. भक्तांचं बाथरूम आणि टॉयलेटसाठी फिटिंग करतोय. परमात्मा सेवा म्हणून हे फिटिंगचं काम चालू आहे.
प्लंबिंग करतायत?
हो, प्लंबिंगची फिटिंग करतोय.
सगळे पाईप लावतात.
हो, सर्व अंडरग्राऊंड फिटिंग करतोय.
तर दर्शको, आपण पाहू शकतात की जेवढे पण इथे म्हणजे बाथरूम बनवण्यासाठी नेसेसरी ज्या गोष्टी आहेत, प्लंबिंग आहे, कन्स्ट्रक्शन आहे, हे सिव्हिल वर्क आहे, त्यासाठी प्रत्येक सेवेदार इथे नेमलेले आहेत. प्रत्येकाला वेगवेगळे कार्य दिलेलं आहे. त्यामुळे अडचण येत नाही आणि प्रत्येक काम फास्ट होत आहे. तर आता इथे जी सिवेज सिस्टीम आहे, ड्रेनेज लाईन आहे, त्याचं काम चालू आहे. आपण यांच्याशी जरा माहिती जाणून घेऊयात. सर नमस्कार.
हा सत साहेब.
आपलं नाव?
हा, उत्तमदास साळुंके.
सर, आता इथे हे ड्रेनेजचे कनेक्शन चालू आहे, तर हे किती बाथरूम्स असणार आहे, कसं असणार आहे, त्याबद्दल जरा मला माहिती.
इथं जे बाथरूमचं टॉयलेटचं काम चालू आहे, इथं कमीत कमी 900 टॉयलेट बाथरूम होणार आहे डबल.
म्हणजे एकावरती एक असणार.
एकावर एक राहणार आहे याच्यामध्ये आणि त्यासाठी हे चेंबर वगैरेचं सगळं काम चालू आहे याच्यामध्ये.
इथे किती लोक आहेत आता सध्या काम करण्यासाठी?
आता इथं कमीत कमी 300-400 लोक इथं, 250-300 लोक काम करतात, इथं सेवा करतात सगळे महाराष्ट्रामधले. कोणी नाशिक, महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव वगैरे, प्रत्येक पुणा वगैरे ते सेवादार येत आहे. कोणता पण मोबदला न घेता इथं सेवा करताय.
आणि हे सगळे अनुयायी आहेत का सर?
हा, हे सर्व संत रामपालजी महाराजांचे अनुयायी फ्री ऑफ कॉस्टमध्ये सेवा करताय.
धन्यवाद सर. तर दर्शक, आपण पाहू शकतात हा जोश जो आहे Sant Rampal Ji Maharaj यांच्या अनुयायांचा आपल्याला दिसत आहे. हे जे सेवा ते निशुल्क करत आहेत. 93 एकर मध्ये हे पूर्ण आश्रम बनत आहे. तर या भव्य अशा आश्रमच्या एका ठिकाणी आपण येऊन पोहोचलेलो आहोत. इथे मोठ्या प्रमाणात कन्स्ट्रक्शन चालू आहेत. आपण पाहू शकतात RMC vehicle इथे आणलेलं आहे कन्स्ट्रक्शनसाठी. इथे आपण यांना विचारूयात की नेमकं कसलं कन्स्ट्रक्शन इथे होत आहे. सर नमस्कार.
हा, नमस्कार.
आपलं नाव?
योगेश दास.
सर, इथे कसलं कन्स्ट्रक्शन आहे?
इथे RMC गाडीने कॉलम भरण्याची सेवा चालू आहे. इथं मायांसाठी टॉयलेट बाथरूम मोठ्या प्रमाणात बनणार आहे.
महिलांसाठी?
हा, महिलांसाठी. हा.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर दर्शको, आपण पाहू शकतात की महिलांसाठी इथे मोठ्या प्रमाणात हे टॉयलेट्स आणि बाथरूम बनवण्याचे इथे हे कन्स्ट्रक्शन चालू आहे. खूप मोठ्या संख्येने Sant Rampal Ji Maharaj यांचे अनुयायी आहेत, त्यामुळे हे भव्य दिव्य असं मोठ्या प्रमाणात हे वॉशरूमचं काम इथं चालू आहे. तर दर्शको, आपण पाहू शकतात की इथे मोठ्या प्रमाणात गाड्याही आहेत, जे सतत ये जा करतायत. तर आपण त्यांना विचारूयात की नेमकं ते कुठे जात आहेत.
सर एक मिनिट. सर, आपलं नाव?
माझं नाव अशोकदास माळवे.
सर, आम्ही बघतोय की तुम्ही बराच वेळ इकडनं जात होते, येत होते. तर नेमकं काय तुम्ही करताय ते गाड्या घेऊन?
इथं या ढवळपुरीमध्ये सतलोक आश्रम निर्माण होत आहे. त्यानिमित्ताने महाराष्ट्रातून पुरे सेवादार इथे येत आहे सेवा करण्यासाठी. त्यांना इथं बसची सोय नसल्यामुळं आम्ही त्यांना इथून त्यांना स्टेशनहून इथपर्यंत घेऊन येतोय आणि परत स्टेशनला जायच्या दिवशी त्यांना घरी जायच्या दिवशी त्यांना आम्ही स्टेशनवर परत सोडतोय. ही सेवा आम्ही करत आहे.
सर, याचे तुम्ही काही पैसे वगैरे घेतात का ते?
नाही, हे निःशुल्क आहे. हे इथे आश्रमाच्याच गाड्या जातात आणि आम्ही फक्त सेवादार आहे इथले.
म्हणजे ही तुम्ही सेवा करतात तिथे.
हो, सेवा करतो आम्ही इथली.
धन्यवाद सर.
सतसाहेब, सतसाहेब.
तर आपण पाहू शकता दर्शक की फ्रीमध्ये ही जी सुविधा आहे ती जे काही Sant Rampal Ji Maharaj यांचे अनुयायी आहेत, जे इथे सेवेसाठी येतात त्यांच्यासाठी ही सुविधा आहे. स्टेशनपासून त्यांना आश्रमपर्यंत सोडलं जातं आणि त्यांना घरी जायचं असेल तर परत त्यांना इथून स्टेशनपर्यंत सोडलं जातं, तेही मोफत. हे एक परमनंट कन्स्ट्रक्शन या आश्रमच्या जागेवरती करण्यात आलेलं आहे. ह्या काही सुविधा भक्तांना ते देत आहेत. तर आपण आतमध्ये जाऊन बघूयात की नेमकं काय सुविधा ते इथे देत आहेत. तर आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. आपण पाहू शकतात की खूप मोठा मोकळा स्पेस इथे आहे. इथे काही जे Sant Rampal Ji Maharaj यांचे अनुयायी आहेत आणि सेवेदार आहेत ते जेवण करत आहेत. तर इथे ही म्हणजे याच्यावरून आपल्याला अंदाज येतो की एवढी मोठी जागा ही त्यांच्या जेवणासाठी आहे. खूप मोठ्या प्रमाणात हे अनुयायी आहेत, ते आता इथे जेवण करून जात आहेत. आपण इथे पाहू शकतो की इथे वितरण होत आहे. जे कोणी इथे जेवायला बसतात सेवेदार, त्यांच्यासाठी लागणारे सगळं ग्लास, प्लेट्स आणि बाकीच्या गोष्टी ते इथून वितरित होतात आणि त्यांना जातात. आपण यांच्याशी बोलूयात. सर नमस्कार.
सर भिकाजी.
आपलं नाव? सर, इथे काय चालू आहे नेमकं? आता मी बघतोय की इथे काही लोक जेवण करतात, तर हे काय नेमकं इथे आहे?
तर इथे जे काही येणारे भाविक आहेत, हे नवीन आश्रम बनवण्याचं आज ते काम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा चालू आहे आणि हे सगळ्यात मोठं आश्रम चालू आहे. तर याच्यासाठी येणारे भाविक जे श्रमदान आणि स्वतःच्या याच्यानी न पैसा देता इथे काम करणारे जे भाविक स्वतः 1 महिना 2 महिना असे काम करण्यासाठी इथे आलेले आहेत, त्यांच्यासाठी ही आमची सेवा लागलेली आहे. इथे आम्ही हे जेवणाचं हे रोटी, भात, डाळ जे काय आहे ही आम्हाला इथे सेवा दिलेली आहे. ती सेवा आम्ही पार पडतो.
यांच्याकडला कुठलाही पैसा घेत नाही, फ्रीमध्ये जेवण.
पैसा घेतले जात नाही आणि ही सेवा आहे. ही सेवा कुठे पैसे मूल्य दे काहीच इथं चालत नाही. इथे आम्ही स्वतःहून दिलेलं श्रमदान म्हणजे स्वतःच्या आमच्या याच्याने दिलेला वेळ हा आम्ही याच्यासाठी आश्रमासाठी देत आहे, नवीन निर्मितीसाठी.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर दर्शक हो, आपण पाहू शकतात की या आश्रममध्ये कुठलाही एक पैसा लागत नाही कुठल्याही गोष्टीसाठी. इथे चहा फ्री आहे, इथे जेवण फ्री आहे, इथे राहणं फ्री आहे, इथे सगळ्या गोष्टी फ्री आहेत. आणि खूप मोठ्या प्रमाणावर तिथे अवेलेबल सुद्धा आहे. असं नाही की कुठे कमी पडतंय, कुठेच काही कमी दिसत नाहीये. आपण अजून आतमध्ये जाऊया. पूर्ण दिवसभर इथे स्वयंपाक बनत असतो आणि भाविकांना ते देत असतात. आपण इथे पाहू शकतात की आता इथे स्वयंपाक घर आहे. इथे स्वयंपाक बनवणं चालू आहे. आपण आतमध्ये जाऊया. तिथे चहा बनतोय. इथे या ठिकाणी चहा बनण्याचं काम चालू आहे. एक सेवेदार आहेत, ते चहा भरत आहेत. साफसफाईचं काम देखील इथे सुरू आहे. इथे आता सध्या चपाती बनवण्याचं काम चालू आहे. आपण पाहू शकता की Sant Rampal Ji Maharaj यांचे जे अनुयायी आहेत ते निःशुल्क सेवा करत आहेत आणि फक्त आपलं श्रमदानच्या साहाय्याने ते एवढं सगळं कार्य करत आहेत. तर दर्शको, इथे प्रत्येक गोष्टीची सुविधा आहे. इथे भांडे धुतले जातात आणि स्वच्छ, म्हणजे आपण पाहू शकतात की 3-4 टब इथे आहेत. तर 3-4 टबांमध्ये पाणी भरून ते एक म्हणजे एक सेवेदार दुसऱ्या सेवेदारकडे पास करतो, मग ते स्वच्छ धुतात. घाण पाण्यातनं स्वच्छ पाण्यातनं एकदा साफ करून मग ते इथे जमा केले जातात. त्यानंतर ते जेवणासाठी वापरले जातात. म्हणजे स्वच्छतेची सुद्धा व्यवस्थित काळजी इथे घेण्यात आलेली आहे. तर जेवणाच्या ठिकाणाच्या एक्झॅक्ट बाजूला भक्तांच्या राहण्यासाठी पण व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण यांच्याशी बोलूयात. सर नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
अशोकदास काळे वगैरे.
सर, मी इथे पाहू शकतो की खूप गादी वगैरे ठेवलेली आहेत. काही भक्त जे आहेत ते झोपलेले आहेत. तर हे नेमकं काय इथे ते आराम करायसाठी येतात?
इथे आता हा महाराष्ट्रासाठी सतलोक आश्रम ढवळपुरी ही निर्माण सेवा चालू आहे. ही निर्माण सेवेकरता ह्या आपल्या महाराष्ट्रातून सगळे सेवेकरी भगतजी आलेले आहेत. त्यांना राहण्याची व्यवस्था, त्यांना त्यांच्यासाठी गादी आहे, पांघरासाठी दुलाई आहे. ते तिकडून सेवा करून आल्यानंतर त्यांना आरामाची गरज असते, मग त्यासाठी इथे यांना व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर तिथे काम करत असताना काही लागलं, खरचटलं, रक्त निघालं तर त्याच्यासाठी बँडेड पट्ट्या वगैरे काही जे आवश्यक आहे, म्हणजे फर्स्ट एड टाईप.
म्हणजे मेडिकल सुद्धा इथे आहे.
मेडिकल इथे सुविधा ही पण निःशुल्क आहे आणि सगळ्यांची सेवा म्हणजे काळजी घेतली जाते इथे प्रत्येक भक्ताची. हा.
म्हणजे तुम्ही मेडिकलसाठी पण पैसे नाही चार्ज करत आणि जे गादी वगैरे देतात त्यासाठी काही चार्ज करत?
नाही, हे सगळं निःशुल्क आहे इथे.
सगळ्या गोष्टी.
सगळ्या गोष्टी निःशुल्क आहे. परमात्माची दया आहे सगळ्या सेवेकऱ्यांसाठी. परमात्मा दया करतात, हे निःशुल्क करतात.
धन्यवाद.
सत साहेब.
तर दर्शको, आपण पाहू शकतात की सगळे जे Sant Rampal Ji Maharaj यांचे अनुयायी आहेत, जे सेवा करतायत इथे, त्यांनी त्यांच्या बॅगा इथे ठेवलेल्या आहेत. त्यांच्यासाठी गादी दिली जाते, त्यांना अंथरायला, पंघरायला सगळ्या गोष्टी दिल्या जातात. तेही निःशुल्क, म्हणजे प्रत्येक गोष्ट इथे फ्री आहे आणि प्रत्येक सुविधा इथे उपलब्ध आहे.
ही जे वरती कन्स्ट्रक्शन होतं त्याची मागची बाजू आहे. आपण त्याच्या पाठीमागे पाहू शकता, हे जे भला मोठा डोंगर तिथे दिसतो आहे, त्यामधलाही काहीसा पोर्शन हा आश्रमचा आहे. ती जागा आश्रमची आहे. आपण तिथे पाहू शकता शेततळं आपल्याला दिसत आहे. तर आपण खाली जाऊन बघूयात की तिथेही काही सुविधा भक्तांसाठी आहेत का. तर आता आपण आश्रमच्या बॅक साईडला आलेलो आहोत. आपण पाहू शकतात की ही सुद्धा जागा जी आहे ही आश्रमचीच आहे. इथे पाठीमागे मोठं शेततळं केलेलं आहे. या शेततळ्याबद्दल पण इथे एक सेवेदार आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. तर इथे एक सेवेदार उभे आहेत, आपण त्यांच्याशी जरा बोलूयात आणि याबद्दल माहिती जाणून घेऊयात. सर नमस्कार.
सत संकेत दास.
आपलं नाव? सर, हे तळं इथे बांधलेलं आहे, जरा त्याबद्दल आम्हाला माहिती द्या.
हे कसं आहे, आपण जे आता जे सेवेदार वगैरे आपल्या इथे येणार किंवा जे आपण जे व्हिजिट वगैरे करायला असं जी जगत येणार, भगत येणार, ह्या सगळ्यांसाठी ना आपण पाण्याची वगैरे सुविधेसाठी ते केलेलं आहे. हे आपलं एक 2 करोड लिटरचं आपण पाण्याचं स्टोरेज इथं बनवलेलं आहे आणि सेमच असं आपल्याला वरती सुद्धा आपण एक शेततळं बनवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला खर्चाला पाणी त्याने कधी कुठल्या प्रकारे कमी पडायला नको. सेमच आपण तुम्ही आपल्या मागं बघू शकताय, की आपण प्यायच्या पाण्याची सुद्धा चांगली व्यवस्थेसाठी जिथं म्हणजे कोणी जगतचा म्हणजे आपले बाहेरचे जरी कोण जरी व्हिजिटर येणार असतील किंवा जर आपले जगतचे वगैरे कोणी भगत वगैरे कोणी येणार असतील ना, ह्यांची कुठल्याही प्रकारे गैरसोय व्हायला नको ह्या पद्धतीनं आपण पाण्याची सुद्धा प्रॉपर पद्धतीनं सोय करत आहे.
म्हणजे हे फिल्टर लावलेलं आहे?
हां, हे पूर्ण आपण ॲक्वाचं फिल्टर इथं आपण बसवलेलं आहे. त्या त्या थ्रू आपल्याला 24 तास आपल्याला प्यायच्या पाण्याची सोय होणार आहे आणि 24 तास आपल्याला खर्चाच्या पाण्याची सुद्धा सोय होणार आहे.
म्हणजे हे पाणी इथून वर पोहोचवलं जातं का?
हां, इथून पाणी डायरेक्ट वरती जाणार आहे आणि खर्चाचं पाणी सुद्धा इथून डायरेक्ट वरती पोहोचवलं जाणार आहे.
धन्यवाद सर.
सत साहेब.
तर दर्शको, आपण पाहू शकतात की किती मोठं शेततळं इथे बनवण्यात आलेलं आहे. पिण्याच्या पाण्याचीही सुविधा करण्यात आलेली आहे. सोबतच फिल्टर इथे लावण्यात आलेलं आहे. हे फिल्टर यासाठी की हे पाणी स्वच्छ करून ते टाक्यांमध्ये फिल करून मोटरच्या साहाय्याने ते वर त्या आश्रमपर्यंत पोहोचवलं जातं आणि प्रत्येक नळाला तिथे पाणी येतं. तर आपण आता सगळ्या गोष्टी कव्हर करत वरती पोहोचलेलो आहोत. आपण इथून पाहू शकतात की किती मोठी जागा ही आश्रमची आहे. आम्ही असं ऐकलं की हा पूर्ण डोंगर होता. हा डोंगर फोडून ही पूर्ण जागा प्लेन करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता ठिकठिकाणी कन्स्ट्रक्शन चालू आहे. टॉयलेट बाथरूमचं चालू आहे, महिलांसाठी पुरुषांसाठी वेगळं चालू आहे. आपण सगळं बघितलं आणि आता ही जी इतकी मोठी जागा आहे, इथेही भविष्यात कन्स्ट्रक्शन होऊ शकण्याचे चान्सेस आहेत असं आम्हाला माहिती मिळाली आहे. तर हे भव्य मोठं आश्रम संत रामपालजी महाराजांचं ढवळपुरी इथे बनत आहे.